मित्रांनो, आपण पाहतात Learn with Joy with CN Patil YouTube channel. या चॅनलवर आपण नेहमी फक्त आणि फक्त शैक्षणिक माहितीचे व्हिडिओज पाहत असतो. आज आपण इयत्ता 12वी पास झालेल्या आणि मेडिकलसाठी ज्यांचे प्रयत्न सुरू होते त्यांच्यासाठी माहितीचा एक व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. तो म्हणजे NEET 2024ची जी काही परीक्षा झाली तिचा निकाल लागला, त्याच्या एकूण जागा किती आहेत, प्रवेश प्रक्रिया कधीपासून सुरू होणार, ज्याच्यामध्ये MBBS, BDS, BAMS, physiotherapy, BHMS आणि BUMS याच्यासाठी विद्यार्थी प्रयत्न करीत असतात. तर याच्या बाबतीतली माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून मिळवणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला पहिल्यांदा भेट दिली असेल आणि अद्याप चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास निश्चित लाईक करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. तर बघूया नेमकी काय माहिती आपल्याला याच्या संदर्भात देता येईल. विद्यार्थी मित्रांनो, NEET 2024 ही परीक्षा मे महिन्यामध्ये झाली आणि मे महिन्यामध्ये झाल्याच्या अगोदर यावर्षी 2024 मध्ये रेकॉर्ड मोडलेलं होतं विद्यार्थ्यांच्या रजिस्ट्रेशन बाबत. यावर्षी एकूण 24,06,079 विद्यार्थी एवढ्यांनी रजिस्टर केलेलं होतं आणि त्याच्यापैकी 23,33,297 विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली. ही परीक्षा दिल्यानंतर संपूर्ण देशभरातून 13,16,268 विद्यार्थी हे क्वालिफाय झालेले आहेत. क्वालिफाय झाले याचा अर्थ त्यांना प्रवेश मिळेल असा अर्थ होत नाही. क्वालिफाय झालेल्यांपैकी आता किती जणांना प्रवेश मिळेल, जेवढ्या जागा असतील तेवढ्या प्रवेश मिळतील. आता आपल्याला तेच बघायचं आहे महाराष्ट्राच्या बाबतीमध्ये. तर मित्रांनो, याच्यामध्ये आपल्याला जर निकाल जर तुम्ही पाहिला, गेल्या 2 दिवसापूर्वी निकाल लागला आणि निकालामध्ये 720 पैकी 720 गुण मिळवणारे देशातील एकूण 67 विद्यार्थी आहेत. त्याच्यामध्ये महाराष्ट्रातले 8 विद्यार्थी आहेत. तसंच 700 पैकी 650 पेक्षा अधिक गुण मिळवणारे देशातील विद्यार्थी आहेत 30,000. विचार करा केवढी मोठी संख्या आहे. महाराष्ट्र राज्याचा जर विचार आपण केला तर 1,42,665 विद्यार्थी वैद्यकीय प्रवेशासाठी पात्र झालेत.
2023चं जर आपण कंपॅरिझन केलं तर गेल्या वर्षी महाराष्ट्रामध्ये 1,31,008 विद्यार्थी पात्र ठरले होते. म्हणजे 2023 आणि 2024 याचा जर आपण विचार केला तर तब्बल 11,657 विद्यार्थी जास्तीचे हे पास झालेले आहेत, सॉरी पात्र ठरलेले आहेत. म्हणजे याचा अर्थ या ठिकाणी गेल्या वर्षापेक्षा पात्र विद्यार्थी संख्येमध्ये तब्बल 11,500 एवढी वाढ ही झालेली आहे. म्हणजे जी काही स्पर्धा होती ती मोठ्या प्रमाणात वाढलेली आपण पाहतो आहोत. त्याच्यानंतर महाराष्ट्रात एकूण जागांचा जर आपण बघितलं तर MBBS, BDS, BMS, BHMS, BUMS हे सर्व जे काही अभ्यासक्रम आहेत या सर्व अभ्यासक्रमांना महाराष्ट्रामध्ये 22,833 जागा उपलब्ध आहेत. त्याच्यामध्ये सरकारी संस्था जर पाहिले तर 36, याच्यामध्ये 4,210 जागा, सरकारी अनुदानित 25 संस्थांमध्ये 1,968 जागा आणि 190 विना अनुदानित संस्थांमध्ये 16,655 जागा या उपलब्ध आहेत. त्याच्यानंतर याच्यामध्ये जर आपण पुढची बाब लक्षात घेतली तर त्याच्यात आपल्याला असं लक्षात येतं की MBBS साठी जर आपण विचार केला तर MBBS साठी सगळ्यात जास्त प्रेफरन्स हा तिथं असतो. मग याच्यामध्ये महाराष्ट्राचा जर आपण स्पेसिफिक विचार केला तर महाराष्ट्रामध्ये MBBS हा जो काही अभ्यासक्रम आहे, MBBS चे जे काही सीट्स आहेत त्या MBBS चे सीट ज्या काही आहेत त्या 8,120 एवढ्या आहेत. मग याच्यामध्ये ग्रँटेड, नॉन ग्रँटेड सगळ्याच एकूण 8,120 जागा MBBS च्या आहेत. त्याच्यामध्ये जर आपण विगतवारी केली तर जे काही गव्हर्नमेंट म्हणजे सरकारी महाविद्यालय आहेत या सरकारी महाविद्यालयांमध्ये 4,950 जागा आहेत आणि एकूण 31 महाविद्यालय आहेत. आपण फक्त महाराष्ट्राचा इथं विचार करतो आहोत. खाजगी वैद्यकीय महाविद्यालयांमध्ये 3,170 जागा आहेत, याचे एकूण 22 महाविद्यालय आहेत. त्याच्यानंतर आपण पुढच्या कोर्सचा जर विचार केला याच्यामध्ये MBBS चे जे काही नवीन कॉलेजेस आहेत काही ठिकाणी जवळपास 10 ठिकाणी नवीन कॉलेजेस चालू होण्याचे प्रस्तावित आहेत. त्याच्यापैकी बऱ्याच प्रमाणात त्याचं काम पूर्ण झालेलं आहे आणि म्हणून जर ते या वर्षी सुरू झालेच तर जवळपास प्रत्येक कॉलेजला 100 विद्यार्थी संख्या जरी आपण धरली तर 1000 पेक्षा जास्त जागा इथं वाढण्याची शक्यता आहे आणि म्हणून इथं 1000 विद्यार्थ्यांना म्हणजे चान्स हा मिळू शकतो.
याच्यामध्येही काही वेळेस काय होतं की यांना सुरू होणे, या कॉलेजेस जे काही आहेत ते सुरू होणे जर अंतिम टप्प्यामध्ये असल्यात तर मग यांच्या कॉलेजची जी काही admission प्रक्रिया आहे ती जर पुढे गेली तर मग ज्यावेळेस हे राऊंड सुरू होतात आणि राऊंडमध्ये शेवटच्या टप्प्यामध्ये सुद्धा त्या ठिकाणी admission होण्याची शक्यता आहे. म्हणजे आज ज्या 1000 विद्यार्थ्यांना, त्यापेक्षा जास्त विद्यार्थ्यांना कदाचित त्या ठिकाणी शेवटच्या टप्प्यामध्ये, शेवटच्या राऊंडमध्ये चान्स मिळू शकतो. त्यानंतर 2 नंबर प्रेफरन्स मुलं देतात BDS ला, डेंटल कॉलेज ज्याला आपण म्हणतो. महाराष्ट्रातील BDS साठी सरकारी महाविद्यालयांमध्ये 211 जागा आहेत, सरकारी अनुदानित महाविद्यालयांमध्ये 64 जागा आहेत आणि विनाअनुदानित वैद्यकीय महाविद्यालयांमध्ये 2400 जागा आहेत. अशा 2675 जागा BDS साठी उपलब्ध आहेत. इथं सुद्धा विद्यार्थी त्यांना चान्स मिळू शकतो, तिथं सुद्धा विद्यार्थी प्रेफर करतात. नंतर BAMS च्या बाबतीत जर आपण म्हटलं, महाराष्ट्रातील BAMS अभ्यासक्रमाच्या 7857 जागा असून यामध्ये सरकारी महाविद्यालयांमध्ये 555 जागा आहेत, सरकारी अनुदानित महाविद्यालयांमध्ये 987 आणि विनाअनुदानित वैद्यकीय महाविद्यालयांमध्ये 6315 जागा आहेत. गेल्या वर्षी 7 नवीन BAMS college आलेले आहेत. या वर्षात पण काही नवीन कॉलेजेस प्रस्तावित आहेत. म्हणजे इथं सुद्धा काही जागा जसं MBBS च्या वाढू शकतात, जवळपास 10 कॉलेजेस प्रस्तावित आहेत, तसं BAMS सुद्धा काही कॉलेजेस प्रस्तावित आहेत आणि इथं सुद्धा काही जागा वाढू शकतात. त्याच्यानंतर आपण पुढचा कोर्सच्या बाबतीत जर विचार केला तर या राज्यामध्ये वैद्यकीय अभ्यासक्रमाच्या एका जागेसाठी 6 विद्यार्थी स्पर्धेमध्ये आहेत. बघा, एवढी मोठी स्पर्धा इथं आहे, एका 6 अशा प्रकारचं हे प्रमाण, म्हणजे एका जागेसाठी 6 विद्यार्थी हे त्या ठिकाणी स्पर्धेमध्ये दिसून येत आहेत. यावर्षी पात्र विद्यार्थ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढ झाली. मी तुम्हाला सांगितलं की फक्त महाराष्ट्रामध्ये 11,500 विद्यार्थी वाढलेले आहेत पात्रमध्ये. मग याच्यापेक्षा कमी मार्क्स विद्यार्थी ज्या ज्या विद्यार्थ्यांना मिळालेले आहेत त्यांनी फिजिओथेरपी, पॅरामेडिकल या कोर्सेसला सुद्धा ते admission घेऊन आपलं करिअर जे काही आहे ते त्यांना आजमावता येऊ शकतं. BHMS च्या बाबतीत जर विचार केला तर महाराष्ट्रातील BHMS अभ्यासक्रमासाठी सरकारी महाविद्यालयांमध्ये 54 जागा आहेत आणि विनाअनुदानित वैद्यकीय महाविद्यालयांमध्ये 4540 जागा आहेत. अशा एकूण 4594 जागा BHMS या कोर्ससाठी उपलब्ध आहेत. त्याच्यानंतर अजून BUMS याच्या बाबतीत जर विचार केला तर महाराष्ट्रातील BUMS अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी सगळ्यात कमी जागा उपलब्ध आहेत. BUMS साठी सरकारी अनुदानित महाविद्यालयांमध्ये 153 आणि विनाअनुदानित वैद्यकीय महाविद्यालयांमध्ये 230 अशा एकूण 383 जागा BUMS या अभ्यासक्रमाच्या आहेत. आता त्याच्यामुळे काय होणार आहे की सरकारी व चांगलं वैद्यकीय महाविद्यालय मिळावं याच्यासाठी विद्यार्थ्यांमध्ये चुरस लागणार आहे. आपण सुरुवातीला पाहिलंच की आउट ऑफ मार्क्स मिळवणारे 650 पेक्षा जास्त मार्क्स मिळवणारे जवळपास 30,000 विद्यार्थी, एवढे विद्यार्थ्यांमध्ये आता चांगलं महाविद्यालय, गव्हर्नमेंट कॉलेज याच्यासाठी त्या ठिकाणी चुरस लागणार आहे. मग आता विद्यार्थ्यांना प्रश्न पडतो की माझा नंबर लागेल का? हा सगळेच विद्यार्थी आणि पालक यांच्या मनामध्ये हा एकच प्रश्न आहे, कारण बऱ्याच वर्षापासून काहींचे प्रयत्न सुरू असतात, काहींनी डबल, काहींनी तिसऱ्यांदा सुद्धा ट्राय केलेला असतो. आणि म्हणून जर हा नंबर लागला तर गव्हर्नमेंट कॉलेजला लागेल की प्रायव्हेट कॉलेजला लागेल, त्याची फी किती असेल, महाराष्ट्रात असेल की महाराष्ट्राच्या बाहेर असेल, का इतर राज्यामध्ये असेल, अशी काळजी प्रत्येक विद्यार्थ्याला त्यांच्या पालकाला लागलेली आहे. आणि मात्र आज त्या ठिकाणी त्याचं स्पष्ट उत्तर त्या ठिकाणी आपल्याला देता येणार नाही. आता admission प्रक्रिया जेव्हा सुरू होईल तेव्हा CET सेलकडून जेव्हा ते स्टेट मेरिट लिस्ट लागते SML, तेव्हा कॅटेगरीनुसार अजून प्रत्येक कॅटेगरीनुसार ती वेगवेगळी असते. ती प्रकाशित झाल्यानंतर आपल्याला त्याचं उत्तर निश्चितच मिळेल. तोपर्यंत वाट पाहण्याशिवाय आपल्याकडे दुसरा मार्ग नाही. तर या ठिकाणी आपण ही माहिती तुमच्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. थांबूया, पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you.